प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार BA, BCom, BSc, BCA व MA Shivaji Vidyapeeth Kolhapur अभ्यासक्रम व AICTE मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यातील युवा नेते वैभव पाटील यांनी नुकताच भाजपामध्ये आपल्या कार्यकर्त्यांसमवेत प्रवेश केलाय. विट्यातील पाटील यांच्या आगमनानंतर प्रचंड उत्साह आणि जल्लोषात ॲडव्होकेट वैभव पाटील यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामुळे विरोधक चांगलेच गारठलेत. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबर गटाने रणनीती आखली असतानाच ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी अचानक भाजपात एंट्री केल्याने सर्वच चित्र बदलल्याने राजकीय गणिते बदललेत. ॲडव्होकेट वैभव पाटील गटात सर्वत्रच शांतता होती, मात्र भाजपा प्रवेशाने पुन्हा कार्यकर्त्यात जल्लोषाचं वातावरण तयार झाले. आता येणाऱ्या नगरपालिकेसाठी दोन्ही गट ताकदीने उतरणार याचं चित्र स्पष्ट झालंय. ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या पाठीशी भाजपाची सर्व ताकद मिळाल्याने पुन्हा ताकद वाढले आणि गटही मोठा झालाय. निवडणुकीत बाबर गटही नवनवीन फंडे राबवून सावध पवित्रा घेत सत्तेत येण्यासाठी तयार झालाय. आमदार सुहास बाबर यांनी आणलेला निधी व कार्यकर्त्यांची फळी निर्माण करून या दोन्ही गटात जोरदार संघर्ष होणार असं चित्र निर्माण झालंय. Laxman Patil, 7 Star News, Vita.